कारण ही आश्वासनांचा जो काय पाऊस पडतो सावंतवाडीमध्ये, याचं मनापासून कौतुक. मी कधीच वैयक्तिक टीका करत नाही, पण एका पाठोपाठ आश्वासनांचा पाऊस पडतो. म्हणजे तुमचा सेट टॉप बॉक्सचा कारखाना सुरू झाला, चष्म्याचा कारखाना सुरू झाला, ते नरेंद्र डोंगरावर ट्री हाऊस होणार होतं ते झालं, वेळागरच्या ताजचं भूमिपूजन झालं, मालवणचं एस टी स्टँड झालं, कुडाळचं एस टी स्टँड झालं, सावंतवाडीचं एस टी स्टँड कसं चाक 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 चमकतंय ना, चाक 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 सावंतवाडी. प्रॉब्लेम काय झाला? तू ऐका, कोणाला तरी उगाच दोष देऊ नका. माणसाची काम करण्याची पद्धत चांगली पाहिजे. म्हणजे काम करण्याची पद्धत कशी पाहिजे तर शालेय विद्यार्थ्यांना गणवेश देणार असं सांगतात माननीय शालेय शिक्षण मंत्री. यामध्ये अनेक सुरस आणि चमत्कारिक कथा सांगितल्या जातात. यामध्ये असं कानावर येतं की सतराशे कोटी रुपयाचं टेंडर झालं. सतराशे कोटी, लिहून बघा, लिहिता येतात का? सतराशे कोटी, सतराशे कोटी रुपयाचं टेंडर झालं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेमध्ये गणवेश दाखवला, बघा बघा क्वालिटी कशी चांगली. अजूनही माननीय मुख्यमंत्री महोदयांचा व्हिडिओ असेल बघा, सोशल मीडियावर व्हिडिओ असेल, मुख्यमंत्री महोदय सांगता बघा एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वालिटी. गणवेश शिवून आले, पंधरा ऑगस्ट उजाडून गेले तरी पोरांना गणवेश मिळाले नाही. जे शिवून आले तेव्हा एक बाई एवढी, दुसरी बाई एवढी, एकाचा खिसा दुसऱ्याला, तिसऱ्या, बरोबर का नाही ताई? हा, दोन वर्ष एकच गणवेश घातला तुमच्या पोराने. मग तुमच्या शालेय शिक्षण मंत्री आल्यानंतर त्यांचा आभार माना, ही जादू काय सोपी आहे? अहो आपली पोरं म्हणतात सहा महिन्याला नाही तर वर्षाला गणवेश पाहिजे. शिक्षण मंत्र्यांची जादू बघा, दोन वर्ष पोरांना एकच गणवेश घालायला लागला. आणि मग जर अशी जादू असेल, याचा हात त्याला, त्याचा खिसा याला असेल, तर मग अशा टेलरकडे आपण कपडे शिवायला टाकू का? ज्या डॉक्टरचा इलाज नाही अशा डॉक्टरकडे आपण इलाज घ्यायला जाऊ का? ज्या टेलरचं एक हाताचं माप वेगळं, दुसऱ्या हाताचं माप वेगळं, चड्डीचा खिसा शर्टाला आणि शर्टाचा खिसा चड्डीला, अशा टेलरकडे कपडे शिवायला टाकू का? मग ज्याच्या माध्यमातून हे सगळं होतंय त्यांना जरा आराम करू द्या. पंधरा वर्ष आमदार, सात वर्ष कॅबिनेट मंत्री, एवढा माणूस शिणल्यानंतर आराम करायला देणं हे तुमच्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि त्यामुळं आता आपला मंत्र असा, आता बदल हवो आमदार नो. कारण ही महत्वाची गोष्ट आहे. येणारी निवडणूक ही केवळ विधानसभेची निवडणूक नाही.